श्रीवर्धन तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय दिघी अंतर्गत दिघी कोळीवाड्यातीलच 8 वर्षीय निरागस बालिकेवर कोळीवाड्यातीलच 40 वर्षीय जयपाल भंगोजी या नराधमाकडून अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली असून याबाबत दिघी सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपीला दिघी सागरी उपनिरीक्षक शिंदे यांनी अटक केली आहे. दिघी कोळीवाड्यातील 8 वर्षीय चिमुकली खाऊ आणण्यासाठी दुकानात गेली असता या बालिकेच्या निरागसतेचा गैरफायदा घेत दिघी कोळीवाड्यातीलच 40 वर्षीय नराधमाकडून बालिकेवर जबरदस्तीने अत्याचार करण्यात आला. या विरोधात पीडितेच्या नातेवाईकांनी दिघी सागरी पोलीस ठाणे या ठिकाणी तक्रार दाखल केली असून दिघी सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी आरोपीस अटक करण्यात आली असून या आरोपीला माणगाव सत्र न्यायालयाने 2 फेब्रुवारी पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास दिघी सागरी पोलीस करत आहेत. प्रतिनिधी सरफराज दर्जी, NTV news Marathi, Raigad.